मी जगदीश मेश्राम, भीम आर्मी चिमूर तालुका अध्यक्ष. या चिमूर तालुक्यामध्ये खडसंगी क्षेत्र येते वनपरिक्षेत्रामध्ये आणि आपल्या जे व वनपरिक्षेत्रामधले जे आपले चिमूरचे आर एफ ओ आहेत देऊळकर, हे जाणीवपूर्वक शेतकऱ्याचे पैसे कमी करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई कमी देतात. परंतु तुम्ही जर हे जर पाहिली पराठी, आता इकडं कॅमेरा दाखवा भाऊ खाली, हे अ, तिकडे दाखवा कॅमेरा. हे पराठी जर पाहिली तर पा ह्या एकाच ठिकाणी नाही आहे, आणखी पराठी या ठिकाणी मोडली आहे रानडुकरानं. रानडुकरं या प्रमा या ठिकाणी रानडुकराचा मोठ्या प्रमाणामध्ये हाहाकार आहे आणि हे अशी शेतकऱ्याची लाखोची नुकसान करते आणि तो हरामखोर आर एफ ओ आहे ना, जाणीवपूर्वक इथं शेतकऱ्याची नुकसान भरपाई कमी करते आणि लोकांना सांगते की पैसे माग पैशाची मागणी करते म्हणून. परंतु त्या विभागातला एक अधिकारी ब्रह्मपुरीला काम करते आणि इथून पैसा देतात, त्या हरामखोराला समजायला पाहिजे. परंतु हे जर परिस्थिती शेतकऱ्याची असेल तर त्या आर एफ ओला समजायला पाहिजे आणि जर तो आर एफ ओ यानंतर जर पुन्हा असे कामं करेल तर इथून पुरा धडक मोर्चा आम्ही आर एफ ओच्या कार्यालयावर, आर एफ ओवर वैयक्तिक आम्ही ध धडक मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. आणखी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी आणखी सुद्धा इथं पराठी मोडलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. अं, चला बरं दाखवा राव, व्हिडिओ बंद नको करू. इकडं आणखी सुद्धा आहे.
काय करायचं कास्तकारांना? अरे बेट्यावरलं मला त्या दिवशी पाहिलं बरं सालं, एवढं आपण कष्ट करतो मग ढोरासारखं सालं एक का नाही सालं. या अर्थ नाही थोडं थोडं नाही. समोर
हे पहा, हे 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 इकडे पहा, हे पूर्ण शेतकऱ्याची पूर्ण पराठीचा नासोडा केलेला आहे.
हे हे आपण ना समोर असं दरी
हा, आणि हे पूर्ण अशी दऱ्या, हे हे दरी दरी पूर्ण दऱ्या बनवून टाकले हे शेतकऱ्याच्या पराठीमध्ये.
दरी दरी पूर्ण ये बापू.
हं?
इथं इथं
हे बघा,
कमीत प्रमाणात नाही.
हे बघा, हे या प्रकारे हे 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 या प्रकारे आहे ना पूर्ण असे झाडं आमचे तुडवून टाकले आहे. आमचं एकच म्हणणं आर एफ ओला, तुम्ही हे दोन तीन हजार रुपये न देऊ नका. तुम्ही सरळ सरळ तुम्ही आहे का नाही हे रानडुकर आपल्या घरी नेऊन पोसून टाका किंवा आपल्या घरी पाल्य करा यायचं. पण शेतकऱ्याची नुकसान जर होत असेल खरोखर दहा हजाराची वीस हजाराची नुकसान होत असेल तर किमान त्याला दहा हजार रुपये तरी तुम्ही द्यायला पाहिजे. आणि याच्यानंतर जर भीक जर आली शेतकऱ्याला आणि शेतकऱ्यांनी जर सांगितलं की आम्हाला भीक भेटत आहे, तर याच्यावर उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. बंद कर. चला निघून रस्त्याने.
तुम्ही हो रस्ता.